रामभाऊंच्या एक दोन आठवणी म्हणजे ड्रायव्हिंग करताना मध्येच स्टेअरिंगवरचे हात सोडून ते कंगव्याने केस सारखे करत आणि विचारत, बघ आहे की नाही अजून माझ्या गाडीवर कमांड. एकदा एक तरुण पक्षकार नवीन मोटरसायकल घेऊन आला होता. तो बिचारा हातात फडका घेऊन अधूनमधून त्या कोऱ्या करकरीत वाहनावरील धूळ झटकून टाकत होता. प्रत्येक वेळेस रामभाऊ त्याला विचारत, काय रे गाडी नवीन का? तो निघून गेल्यावर मी विचारले, रामभाऊ असे सारखे सारखे का विचारत होतात? ते म्हणाले, काय नाही रे, जरा गंमत. नवी नवी वस्तू असली की अगदी तर्जनी म्हणजे अंगठ्याजवळचे पहिले बोट जिभेला लावून साफसफाई चालते. एकदा का ती जुनी झाली की मग बोटात बदल. कधी कधी असल्या चावटपणातही माणसांची नव्याची नवलाई किती क्षणभंगूर किंवा तात्पुरती असते या गोष्टीचे हे रामभाऊंचे सखोल निरीक्षण होते हे मात्र खरे. पहिले गुरु कर्मठ, अत्यंत शिस्तीचे, दुसरे व्यवहारी. मी दोन्हीतला सुवर्णमध्य काढून वकिली काम करायला शिकलो. बापूसाहेबांकडचे माझे वकिली शिक्षण म्हणजे गुरुकुल पद्धतीचे असे. सकाळी त्यांच्या घरी जाऊन मग मी बँकेत जात असे. तेव्हा कधी कधी ते मला सांगायचे, घरी कळवून टाक, आज पनवेललाच थांबणार आहे, संध्याकाळी आपल्याला महत्वाचे काम पूर्ण करायचे आहे. मी बँकेतले काम संपवून 5:30ला त्यांच्या घरी जात असे. मी पोहोचलो की ते त्यांच्या पत्नीला सांगायचे, अगं आज पाटणकर इथेच राहणार आहे, काहीतरी नाश्ता चहा कर, जेवणाचेही बघ. ती माऊली बिचारी मुकाटपणे व्यवस्थेला लागे. चहा वगैरे झाल्यावर आम्ही कामाचे कागद टेबलावर घेऊन बसायचो. इतक्यात बापूसाहेबांना आठवण व्हायची, अरे त्या अमुक तमुक देवळाच्या किंवा संस्थेच्या ट्रस्टींची मिटिंग आहे, आधी तिकडे जाऊन येऊया. मग मी त्या वयस्कर लोकांच्या मिटिंगला जात असे. तिकडून परत येईपर्यंत जेवणाची वेळ होत असे. जेवण झाल्यावर आम्ही त्यांच्या घरातील एका प्रशस्त खोलीत बसायचो. समोरच्या भिंतीजवळ जमिनीवरच बापूसाहेबांची गादी घातलेली असायची आणि त्यांच्या समोरच्या भिंतीजवळ माझी. त्यांचे पान सुपारी वगैरे यथास्थित पार पडले की ते गादीवर कामाचे कागद घेऊन डिक्टेशन सुरू करत. मी शॉर्टहँडमध्ये लिहून घेत असे. मध्ये मध्ये मागे जाऊन काही तपशील पुन्हा पुन्हा वाचून दाखवावा लागे. जुना कुठला तरी त्याच प्रकारचा मसुदा घेऊन त्यावर खाडाखोड करून पुस्त्या जोडून, म्हणजे हल्लीच्या संगणकाच्या युगातील कॉपीपेस्ट प्रकारचा नवा मसुदा ते कधीच तयार करत नसत. सर्व मजकूर संपूर्ण नव्याने लिहून काढला जाई. रात्री 2-2 वाजेपर्यंतही हे काम चाले.
मी बापूसाहेबांच्या अगोदर उठून माझ्या आंघोळीपर्यंतचे आन्निक वगैरे उरकत असे. मग रात्री घेतलेले डिक्टेशन त्यांच्या ऑफिसातील टाईपरायटरवर बडवून काढून ते कागद त्यांच्या टेबलावर तपासण्यासाठी ठेवून देत असे. मग चहा, नाश्ता एवढेच काय, दुपारचा जेवणाचा डबाही वहिनीच देत असत. संध्याकाळी जाताना मी टाईप केलेल्या मसुद्यातल्या दुरुस्त्या वगैरे समजावून घेऊन तसा दुरुस्त मसुदा पुन्हा टाईप करून देऊन मग मी खोपोलीला जात असे. ड्राफ्टिंगमधले दुसरे मोठे गुरु श्री PD Kunte साहेब. ते प्रतितयश चार्टर्ड अकाउंटंट होते. CAच्या जगातील एक आदरणीय आणि गुरुतुल्य नाव. त्यांचे माझे व्यावसायिक मेतकूट चांगले जमलेले होते. त्यांना एखादा मसुदा करून हवा असला की ते फोन करून मला माहिती व अपेक्षित परिणाम सांगत असत. मी लगेच तसा मसुदा तयार करून पाठवत असे. 99% वेळा मी पाठवलेला मसुदा जसाच्या तसा मंजूर होत असे. मसुद्यातील चुका, सुधारणा या गोष्टी सांगण्याची त्यांची एक छान पद्धत होती. हे असे लिहिले तर कसे होईल? वास्तविक हा म्हणजे विनंती स्वरूपातला आदेशच असे. मला सुरुवातीला एखादे वाक्य असे न करता, असे न लिहिता, असे न म्हणता असे लिहायची सवय होती. साहेब सांगायचे, पाटणकर, टायपिस्टच्या घाईमुळे किंवा नजर चुकीने हा एकळता न टाईप करायचा राहून गेला किंवा या एकाच अक्षरावर कागदाला भोक पडले किंवा डाग पडला तर अर्थाचा अनर्थ होईल नाही का? कोर्टात मजकुराचा शब्दशः अर्थ लावला जातो, धरला जातो. म्हणून त्या न ऐवजी असे केल्याशिवाय अशी शब्दरचना केली तर कसे होईल? उर्वरित आयुष्यात माझ्या मसुद्यांमधून एकळता न कायमचा निघून गेला. PD उपाख्य नाना कुंटे माझ्या आयुष्यात कसे आले याला सुद्धा पूर्वजन्मीचा ऋणानुबंध हेच कारण असावे. खरे तर आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती ही पूर्वजन्मीच्या ऋणानुबंधांमुळेच येत असते यावर माझा पूर्ण विश्वास आहे. खोपोलीला वसंतराव उपाख्य भाऊ कुंटे नावाचे वकील होते. ते पब्लिक प्रॉसिक्युटर होते व नंतर स्वतंत्र वकिली करत. त्यांचा एक प्रिंटिंग प्रेस होता आणि पुठ्ठ्याचा छोटा कारखाना होता. मंगलोरी कौले तयार करण्यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केले, पण हवामानाची साथ नसल्याने तो प्रकल्प गारद झाला. एक जिद्द नावाचे मराठी साप्ताहिकही ते चालवत होते. हे दोनही कुंटे नातेवाईक नव्हते, पण मूळचे अलिबागचे असल्यामुळे त्यांची एकमेकांशी लहानपणापासून ओळख होती. नाना जांभूळपाडा येथे बरेच सामाजिक कार्य करत असत. ते एका अंध मुलींची शाळाही तिथे चालवत. त्या अनुषंगाने काही प्रिंटिंग काम करून घेण्यासाठी ते भाऊंकडे म्हणजे वसंतरावांकडे आलेले होते. कायदेविषयक शिक्षण चालू असतानाच मी जिद्द साप्ताहिकात काही लेख लिहित असे. त्या कारणाने त्या दिवशी मी सुद्धा त्यांच्या प्रेसमध्ये गेलो होतो.
वसंतरावांनी ओळख करून दिली. हे PD Kunte मुंबईचे मोठे CA आहेत. PD Kunte साहेब फार उंच नव्हते. साधी खाकी फुल पॅन्ट आणि वर खादीचा हाफ शर्ट, पायात साध्याशा चपला, बाहेर एक जरा जुनीच वाटणारी मारुती कार. नानांचे जांभूळपाड्यात एक शेतही होते. तिथे ते स्वतःही शेतात काम करत. त्या दिवशी तिथूनच ते खोपोलीला आलेले होते. प्रिंटिंग कामाचे बोलणे झाल्यावर PD Kunte साहेबांनी वसंतरावांना विचारले, वसंता, अजूनही वकिली करतोस का? मला अंध मुलींच्या शाळेसाठी जांभूळपाड्यात एक घर जमीन खरेदी करायची आहे. त्या बाबतीतले वकिली काम तू करशील का? भाऊ एकदम आनंदाने हसले. माझ्याकडे बोट दाखवत ते PD Kunte साहेब म्हणजे नानांना म्हणाले, अगदी योग्य जागी आलायस तू. हा अशोक पाटणकर वकिलीचे शिक्षण घेतोय, पण याला मिळकत खरेदी विक्रीतील कायदेशीर कामांचा चांगला अनुभव आहे. मिळकतीवरील मालकी हक्क तपासणी, दस्त तयार करणे, नोंदविणे हे सर्व काम तो चांगले करेल. मी फक्त सहीचा धनी असेल, यात काय ते समज. नानांनी संबंधित कागद भाऊंच्या शब्दाखातर माझ्या हाती सोपवले. भाऊ मग नानांना म्हणाले, नाना, हा आत्ता बँकेत नोकरी करतोय खरा, आणि पण LLB झाला की बँकेची नोकरी सोडून वकिली करणार आहे. म्हणून तुला एक विनंती आहे, याला वकिली व्यवसायात उभे करण्याची, बँक सोडल्याचा पस्तावा होणार नाही याची काळजी मी तर घेणार आहेच, तू सुद्धा घे. नाना हसले, म्हणाले, हे आज उत्साहाच्या भरात असे म्हणत असले तरी बँकेतली नोकरी आहे. पाटणकर, खरोखरीच नोकरीचा राजीनामा द्याल त्या दिवशी मुंबईला येऊन मला जरूर भेटा. भाऊंच्या मार्गदर्शनाखाली मी नानांचे जांभूळपाडा येथील घर खरेदीचे काम चांगल्या प्रकारे पार पाडून दिले. पुढे जाऊन मी वकिलीची सनद घेतली आणि नोकरीचा राजीनामा दिला. मला 1 ऑक्टोबर 1986 रोजी सनद मिळाली आणि मी स्वतंत्र व्यावसायिक झालो. वसंतराव कुंटे यांना पेढे द्यायला गेलो. ते म्हणाले, अभिनंदन. आधी लवकरात लवकर मुंबईला जाऊन PD Kunte म्हणजे नाना कुंटे यांची भेट घ्या. त्यांना तुमच्या बाबतीत मी घेतलेल्या जबाबदारीची आठवण करून द्या. त्यांनी मला नानांचा पत्ता दिला, कसे जायचे ते समजावून सांगितले आणि मी मुंबईला गेलो. नानांबद्दल माझे निरीक्षण मी वर लिहिलेलेच आहे. मला वाटले भाऊ म्हणतायत तर जाऊन येऊ. नाना CA आहेत एवढीच माहिती होती मला. त्यांच्या घरी पोहोचलो आणि त्यांचे घर आणि ऑफिस पाहून मी दबूनच गेलो, एकदम थक्कच होऊन गेलो. त्यांच्या घरातले ते पहिले CA म्हणजे जुन्या पिढीची कोणतीही व्यावसायिक पुण्याई नसलेले. त्यांच्याबरोबर खूप गप्पा झाल्या तेव्हा त्यांच्याबद्दल मला समजले ते असे, त्यांची मुंबई, पुणे, अहमदाबाद, कोल्हापूर, गोवा येथेच नाही तर अगदी दुबईत सुद्धा कार्यालय होती. व्यावसायिक कामाच्या निमित्ताने त्यांच्या अमेरिकेतही वरचेवर जाणे येणे होत असे. भारतात फिरायला त्यांना त्यांच्या पक्षकारांचे खाजगी विमानही उपलब्ध असे. त्यांचे प्रत्येक ऑफिस हे त्यांच्या मालकीच्या मिळकतीत होते. त्यांच्या प्रत्येक ऑफिसच्या ठिकाणी किमान एक तरी तरुण CA त्यांचा तेथील निवासी भागीदार म्हणून असे.
कल्याणी, चौगुले, बडोद्याचे राजघराणे, गोयंका वगैरे रिअल इस्टेट किंग, कारखानदार, उद्योगपती असे त्यांचे खूप बडे बडे पक्षकार होते. मी गेलो होतो ते मुंबईला माहीम चौपाटीला लागून हिंदुजा हॉस्पिटलला लागून आसावरी इमारतीत 3-4 सदनिका एकमेकाला जोडून असे नाना कुंटे म्हणजे PD Kunte साहेबांचे घर आणि ऑफिस होते. त्यातल्या एका सदनिकेत त्यांचे ऑफिस होते. त्यावेळेस उपलब्ध असलेल्या सर्व उत्तम साधनांनी सुसज्ज असे. त्यात भारतातल्या कायद्यांचीच नव्हे तर अमेरिकन जजमेंट रिपोर्टर वगैरेचे समग्र खंड अशी हजारो पुस्तके होती. ते कायद्याचेही पदवीधर होते. त्यांचा कायद्याचा अभ्यासही उत्तम होता. माझ्या वकिली व्यवसायातील भवितव्याबाबत आमचे बोलणे सुरू झाले. ते म्हणाले, मुंबईतच का येत नाही तुम्ही? मी इकडे कोणातरी चांगल्या वकिलांकडे किंवा सॉलिसिटर फर्ममध्ये तुमची सोय लावून देतो. वकिली आणि मुंबई हायकोर्टात? विचारानेच माझा जीव पार दडपून गेला. काहीतरी उत्तर द्यायचे म्हणून मी सांगितले, आधी तालुका जिल्हा पातळीवरच काम करायचा विचार आहे माझा. ते म्हणाले, छान, त्या निमित्ताने तुमच्या परिसरातही तुमची ओळख निर्माण होईल. मी फक्त मान हलवली. तेव्हा ते मला म्हणाले, पाटणकर, तुमच्या आयुष्यात जो पहिला पक्षकार येतो आणि जे पहिले काम येते त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यभरच्या व्यवसायाची दिशा ठरवतात. मग त्यांनी मला त्यांची हकीकत सांगितली. ते म्हणाले, मी काही अगदी फर्स्ट क्लास डिस्टिंक्शनवाला विद्यार्थी नव्हतो. काहीतरी पदवी घेतली की नोकरी मिळेल एवढ्या मर्यादित उद्दिष्टाने कॉमर्सला प्रवेश घेतला. ओळीने पास झालो. आता पुढे काय करावे या विचारात असताना एका मेडिकल दुकानात हिशोबनीस म्हणून नोकरी पत्करली. मुंबईत स्वतःचे घर असणे शक्यच नव्हते. दादरला एका चाळीत भाड्याच्या खोलीत राहायचो. देवदेवतार्जन, धार्मिक उत्सव यात काही रस वगैरे नव्हता. गणपती विसर्जनानिमित्त दुकानाला सुट्टी होती. काय करायचे म्हणून वेळ घालवायला चौपाटीवर गणपती विसर्जन बघायला गेलो. तिथे माझ्याबरोबर कॉलेजला असलेला ओळखीचा गांधी नावाचा विद्यार्थी भेटला. मी मेडिकल दुकानात काम करतो हे कळल्यावर तो म्हणाला, त्यापेक्षा तू CAचा आर्टिकल क्लार्क का होत नाहीस? स्टायपेंड सुद्धा चांगला मिळतो. आर्टिकल संपल्यावर CAची परीक्षा असते, ती पास झालास तर आयुष्यच बदलून जाईल. तोपर्यंत मला असे काही क्षेत्र असते हे देखील माहीत नव्हते. तो मित्र ज्या फर्ममध्ये आर्टिकल क्लार्क होता तिथेच मी सुद्धा आर्टिकल क्लार्क म्हणून रुजू झालो. पुढे CA झालो. मी ज्या फर्ममध्ये काम करायचो त्यांना भेटायला स्टीमशिप कंपनीचे मालक चौगुले आले. त्यांना गोव्यात काम करण्यासाठी चांगला नवीन CA हवा होता. माझ्या सिनियर यांना यांनी माझा पत्ता त्यांना दिला. पत्ता शोधत शोधत ते दादरला चाळीत आले. मला म्हणाले, गोव्यात येऊन काम करावे लागेल, ऑफिस निवासाची सोय आम्ही करू, चांगला पगारही देऊ. मी त्यांना सांगितले की मी विचार करून उद्या सांगतो. रात्री मी खूप विचार केला. दुसऱ्या दिवशी धाडसाने त्यांना सांगितले, मला नोकरी नको आहे, पण स्वतंत्र व्यावसायिक म्हणून त्यांना गोव्यात माझ्या सेवा द्यायला मी तयार आहे. मला काही दिवस भाड्याने ऑफिस आणि निवास उपलब्ध करून द्या. आणि त्यांनी ते मान्य केले. माझे पहिले ऑफिस गोव्यात थाटले. मग मुंबईत कुंटे मोधा, पुण्यात कुंटे वैद्य, कोल्हापूर व दुबईला कुंटे चौगुले, अहमदाबादला कुंटे मोधा असा विस्तार होत गेला. PD Kunte स्वतः कोणत्याच इन्कम टॅक्स कार्यालयात केस लढायला गेले नाहीत. तयारी आणि युक्तिवाद तयार करून ते त्या त्या ठिकाणच्या ज्युनियरनाच तेथे पाठवत. कुंटे साहेबांचा युक्तिवाद आहे म्हटल्यावर मोठमोठे इन्कम टॅक्स ऑफिसरही आदराने आणि लक्षपूर्वक त्यांचे सादरीकरण ऐकून वाचून घेत असत. हे सविस्तर एवढ्याचसाठी सांगितले कारण वकील होण्यापूर्वीपासूनच जांभूळपाड्याला मी त्यांच्यासाठी केलेल्या कामाच्या निमित्ताने माझे पहिले पक्षकार कुंटे साहेब हेच तर होते. खरे म्हणजे त्यांना माझ्यासारख्या वकिलाची काहीही आवश्यकता नव्हती. मला वाटायचे अर्थशास्त्रातील एका संकल्पनेप्रमाणे ते मला खड्डे खणायचे आणि मग ते बुजवायचे अशा कामात व्यस्त ठेवून अर्थार्जनाचे साधन देत असावेत.
आमच्या या eezeeBuzz चॅनेलला आपण भेट दिलीत, आमचा व्हिडिओ पाहिलात, याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला खूप आभारी आहे. तुम्हाला यातले व्हिडिओ आवडले तर आवर्जून लाईक करायला विसरू नका. तुमचं प्रोत्साहन हीच आमची ताकद आहे. तुमच्या संपर्कातील व्यक्तींना आणि ग्रुपवर हे व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका आणि मुख्य म्हणजे आमचं चॅनेल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. पुन्हा एकदा धन्यवाद, आभार.